तुझ्याच आशीर्वादाने खानू गाव हे माझे साजे, खानू गाव हे माझे साजे.
खानू गाव हे माझे साजे, खानू गाव हे माझे साजे.
सुख शांती हो माझ्या लाडक्या रसिक जना, सुख शांती ही लाभो माझ्या लाडक्या रसिक जना. नतमस्तक होऊनी करीतो ही वंदना, नतमस्तक होऊनी करतो ही वंदना.
श्रीदेव गांगेश्वरा तुझ्या चरणी वंदना, श्रीदेव गांगेश्वरा तुझ्या चरणी वंदना. नतमस्तक होऊनी करीतो ही वंदना, नतमस्तक होऊनी करीतो ही वंदना.
पयल नमन हो करीतो वंदना,
पयल नमन हो करीतो नमन.
तुम्ही ऐका हो गुणीजन, आम्ही करीतो कथन.
पयल नमन हो पयल नमन.
अरे हो रे हो, पहिला नमन करून वंदन, इडा मांडून इडा गावाला, इडा देवाला, इडा पाटलाला आम्ही सांगतो नमन. तुम्ही ऐका हो गुणीजन.
पयल नमन पयल नमन.
पयल नमन हो करीतो वंदन.
पयल नमन पयल नमन.
वीस कटली हरा आम्ही घेता फुले, वीस कटली हरा आम्ही घेता फुले.
वीसा खटली तरा आम्ही येत फुले, वीसा खटली तरा आम्ही येत फुले.
हा जग जगौरी वरा चवरी डुले, हा जग जगौरी वरा चवरी डुले.
वीसा खेटली तरा आम्ही गवरी तरे, वीसा खेटली तरा आम्ही गवरी फुले.
लहान मुला मुली जमुनाची मुकाली, लहान मुला मुली जमुनाची मुकाली. खेळ भातुकलीचा खेळताना नकली, खेळ भातुकलीचा खेळताना नकली. अखालेच्या चिखलात नेत्र खुले, हा अखालेच्या चिखलात नेत्र खुले.
वीसा गवरी तरा हाती
घेत फुले.
गौरी घराती खेळली फुले.
गणपती आला नि नाचून गेला रे, गणपती आला नि नाचून गेला.
गणपती आला आणि नाचून गेला हो, गणपती आला आणि नाचून गेला.
गणपती आला नि नाचून गेला हो, गणपती आला नि नाचून गेला.
गणपती आला आणि नाचून गेला हो, गणपती आला आणि नाचून गेला.
नटवार पार माग झाला रे, नटवार पार माग झाला.
नटवार पार माग झाला हो, नटवार पार माग झाला.
गणपती आला नि नाचून गेला रे, गणपती आला नि नाचून गेला.
गणपती आला आणि नाचून गेला रे, गणपती आला आणि नाचून गेला.
बयल नमन ओ करीतो वंदन.
बयल नमन ओ करीतो वंदन.
हो रे हो. लंकापतीचा राजा रावण, लंकापतीचा राजा रावण.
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 भगवान श्रीराम 14 वर्षाच्या वनवासादरम्यान पंचवटीत आले. ज्यावेळी पंचवटीमध्ये लक्ष्मणाने रावणाची बहीण शूर्पणखा हिचे नाक व कान कापले, तेव्हा शूर्पणखा अत्यंत रागारागाने रावणाकडे जाऊन म्हणाली, तुझा शत्रू तेथे पंचवटीत आपल्या पत्नीसह राहत असून त्याने माझी काही अवस्था करून ठेवली आहे बघ, आणि तू इथे लंकेत आरामात सुखविलास उपभोगीत आहेस. हे ऐकून रावणाच्या तळपायाची आग मस्तकात गेली आणि द्वेषाने म्हणाला, मी त्या दोन्ही राजपुत्रांना मारून त्यांची स्त्री पळवून आणेन. अशी गर्जना करून रावण प्रातः सिंधुपार मामा मारीचकडे गेला. मामा मारीचला नमस्कार करून त्या शूर्पणखाची कथा ऐकवली आणि सीतेला पळवून आणण्यास सांगितले. तेव्हा मारीच म्हणाला, मी हे काम करू शकत नाही. श्रीराम हे परब्रह्म प्रकट झालेले आहेत. याआधीच कित्येकदा मला पराभव पत्करावा लागलेला आहे. तेव्हा हे रावण, तू आला तसाच परत लंकेत जा, नाही तर ते लंकेचा विध्वंस करतील. हे ऐकून रावण भयंकर संतापला आणि म्हणाला, मारीच, मी तुला आताच मारून टाकतो. हे ऐकून मारीचने विचार केला, त्या दुष्ट रावणाच्या हातून मरण्यापेक्षा प्रभूंच्या हातून मरण आलेलं केव्हाही चांगलं.
असे समजून मारीच रावणासोबत पंचवटीत आला. मारीचने सोनेरी मृगाचा मायावी वेश घेतला आणि सीतेच्या हट्टापोटी रामाने सोनेरी मृगाचा पाठलाग केला. गुंफा बांधली पंचवटीला, हरणाचे रूप घेऊन मारीच आला. सीता बोले रामाला हरिण हवंय मला, राम हरणाच्या मागे गेला, राम हरणाच्या मागे गेला. गुंफा बांधली पंचवटीला, हरणाचे रूप घेऊन मारीच आला.
गुंफा बांधली पंचवटीला,
हरणाचे रूप घेऊन मारीच आला. सीता बोले रामाला हरिण हवंय मला, राम हरणाच्या
मागे गेला, हरणाच्या मागे गेला.
राम गुंफा बांधली पंचवटीला, हरणाचे रूप घेऊन मारीच आला. सीता बोले रामाला हरिण हवंय मला, राम हरणाच्या मागे गेला, राम हरणाच्या मागे गेला.
गुंफा बांधली पंचवटीला, हरणाचे मारीचाला. गुंफा बांधली पंचवटीला, हरणाचे रूप घेऊन मारीचाला.
सीता बोले रामाला हरिण हवंय मला, राम हरणाच्या
मागे गेला, राम हरणाच्या मागे गेला.
गुंफा बांधली पंचवटीला, हरणाचे रूप घेऊन मारीच आला. सीता बोले रामाला हरिण हवंय मला, राम हरणाच्या मागे गेला, राम हरणाच्या मागे गेला. गुंफा
बांधली घेऊन मारीचाला. गुंफा बांधली पंचवटीला, हरणाचे रूप घेऊन मारीचाला.
सीता बोले रामाला हरिण हवंय मला, राम हरणाच्या मागे गेला,
राम हरणाच्या मागे गेला.
जंगलात गेल्यानंतर धाव लक्ष्मणा धाव अशी आरोळी ऐकल्याने श्रीरामांवर संकट आले असल्याचे वाटून सीतेने लक्ष्मणाला रामाकडे पाठवले आणि या संधीची वाट पाहत होता लंकाधीश रावण. गुंफा बांधून पंचवटीला सीतामाई गुंफेबाहेर फळं तोडत आहे. होणे होणे हरणाचे मायावी रूप घेऊन मारीच मामा आला आहे. सीतेने सुवर्ण मृगाची मागणी प्रभूंकडे केली आहे.
कोणे वनाई.
ऐका जन हो सीता हरण, ऐका रामायण. ऐका जन हो सीता हरण, ऐका रामायण.
ऐका जन हो सीताहरण, ऐका रामायण. ऐका जन हो सीताहरण, ऐका रामायण.
पहावा दशानना तुम्ही हो, पहावा दशानना तुम्ही हो, ऐका रामायण.
ऐका जन हो सीताहरण, ऐका रामायण. ऐका जन हो सीताहरण, ऐका रामायण.
दशानन आला धावून, आला हा रागान. दशानन आला रागान, आला हा रागान, आला हा रावण रागान, आला हा रावण रागान, रूप गोसावी घेऊन.
ऐका जन हो सीताहरण, सीता रामायण. ऐका जन हो सीताहरण, सीता रामायण.
शिवभक्त हा रावण पंचवटीला आला. शिवभक्त हा रावण पंचवटीला आला.
शिवभक्त हा रावण पंचवटीला आला. शिवभक्त हा रावण पंचवटीला आला.
सीतामाई होती होती गुंफेला. सीतामाई होती होती गुंफेला. रावण बोलाया बोलाया लागला. रावण बोलाया बोलाया लागला.
शिवभक्त हा रावण पंचवटीला आला. शिवभक्त हा रावण पंचवटीला आला.
भिक्षाही वाढावी वाढा गोसाव्याला. भिक्षाही वाढावी वाढा गोसाव्याला. सीतामाई वाढीते भिक्षा गोसाव्याला. सीतामाई वाढीते भिक्षा गोसाव्याला.
शिवभक्त रावण पंचवटीला आला. शिवभक्त रावण पंचवटीला आला.
रावणाने सीतेला नेले हो लंकेला. रावणाने सीतेला नेले हो लंकेला. राम रावण युद्धाला प्रारंभ झाला. राम रावण युद्धाला प्रारंभ झाला.
शिवभक्त रावण पंचवटीला आला. शिवभक्त रावण पंचवटीला आला.
ऐका जन हो सीताहरण, ऐका रामायण. ऐका जन हो सीताहरण, ऐका रामायण.
ऐका जन हो सीताहरण, ऐका रामायण. ऐका जन हो सीताहरण, ऐका रामायण.
हर हर
महादेव, महादेव.
हर हर. महादेवाचा सर्वश्रेष्ठ भक्त म्हटला की लंकाधीश रावणाकडं पाहिलं जातं. रावण हा प्रकांड पंडित होता. रावणाला चारही वेदांचं ज्ञान प्राप्त होतं. सर्व विद्यांमध्ये रावण हा निपुण होता. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रावणानं स्वरचित असं शुभ शिवतांडव स्तोत्र म्हटलं. जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले गलेवलंब्य लंबितांबुजंग तुंग मालिकं डमड्डमड्डमड्डमन्निनादवट्टमर्वयं चकार चंड तांडवं तनोतु न शिव शिवम्. जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले गलेवलंब्य लंबितांबुजंग तुंग मालिकं डमड्डमड्डमड्डमन्निनादवट्टमर्वयं चकार चंड तांडवं तनोतु न शिव शिवम्. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रावणाला इंद्रजाल, मायाची शक्ती, संमोहन, तंत्र मंत्र या शक्ती प्राप्त होत्या. रावण हा देवांप्रमाणे 64 कलेमध्ये निपुण होता. रावणानं आपल्या भक्तीप्रमाणे शक्तीच्या सामर्थ्यावर 33 कोटी देवांना बंदिखान्यात ठेवलं. नुसता बंदी नाही, तर त्यांना कामही लावलेले होते. वायुदेवानं लंका झाडून काढायची, मेघानं सडा टाकायचा, ब्रह्मदेवानं सृष्टी निर्माता ब्रह्मदेवानं दररोज दरवाजा उघडून पंचांग वाचायचं. नऊ ग्रहांच्या वर पायऱ्या केल्या होत्या. दरवाजामध्ये खळभांडा खेळणारा शनिदेव याला पालथा लटकवून होता. देवाच्या पाठीवर पाय देऊन दररोज रावण दरबारात यायचा. असा दरारा होता रावणाचा. 7 तास पूजा करायचा, दररोज 7 तास पूजा करायचा. कैलास किराणा असा महाकाय भक्त लंकाधीश रावण. एकदा भजन चालू असताना विण्याची तार तुटली म्हणून काय भजन थांबवलेलं नाही. आकड्याचा धागा काढला रावणानं, आकड्याचा धागा काढला आणि लावला विण्याला, म्हणून काय भजन थांबवलेलं नाही. असा महाकाय भक्त लंकाधीश रावण. रावणाची लंका ही स्वर्गापेक्षाही सुंदर होती. म्हणूनच म्हणतात,
रसिक प्रेक्षकांनी जरा टाळ्यांच्या गजरात या रावणाचे स्वागत करायचे.
स्वर्गाहून लंका भूषा कीर्तीचा सागर लहरी, भूषा कीर्तीचा सागर लहरी, नादंती लंका. रम्य ही स्वर्गाहून लंका, रम्य ही स्वर्गाहून लंका. असा महाकाय भक्त लंकाधीश रावण. राम भक्त प्रभू श्री हनुमान की जय, प्रभू श्री रामचंद्र की
जय.
भीमरूपी महारुद्र वज्र हनुमान मारुती, वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना. भीमरूपी महारुद्र वज्र हनुमान मारुती, वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना, रामदूता प्रभंजना. प्रभू श्री रामचंद्र की
जय.
हे धर्म अधर्माचं युद्ध सुरू झालं. दोन महाबली योद्धांचा रणसंग्राम सुरू झाला. युद्धम युद्धम युद्धम. अंतिम चरणात, अंतिम क्षणात राम रावण युद्ध चालू आहे. रावणाच्या या असुरी शक्तीपुढे प्रभूंचे बाण व्यर्थ जात आहेत, निष्फळ होत आहेत. रावणाची रावणाची मस्तक पुन्हा जोडली जात आहे. रावण रावण पुन्हा युद्धाला तयार. रावण हा परम शक्तिशाली होता. रावणाची युद्ध सेना संख्या होती 72 करोड, तर प्रभूंकडे मात्र 10 लाखच वानर सेना होती. रावण हा पाशवी बल, अस्त्र शस्त्र याचा वापर करत होता, तर प्रभू धर्म आणि आध्यात्मिक शक्ती याचा वापर करत होते. रावणाच्या हृदयात प्रभू बाण मारू शकत नव्हते, कारण रावणाच्या हृदयात सीतेचा वास होता आणि सीतेच्या हृदयात प्रभूंचा वास निरंतर आहे. अशी प्रभूच्या हृदयात सर्व शक्ती सामावलेली आहे. जर या अवस्थेत बाण मारला तर सर्व ब्रह्मांडाचा विनाश होईल. रावण हा लंकापती असूनही जीवनामध्ये अपूर्ण त्याला सोसत होते. रावण हा मायावी शक्तीचा वापर करत होता. दोन महाबली योद्ध्यांचा रणसंग्राम सुरू आहे. हम कथा सुनाते राम सकल गुण धाम के, हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की, ये रामायण है पुण्य कथा श्री राम की, ये रामायण है पुण्य कथा श्री राम। जम्बूद्वीपे भरतखंडे आर्यावर्ते भारतवर्ष एक नगरी है, विख्यात अयोध्या नाम की। यही जन्मभूमि है परम पूज्य श्री राम की, यही जन्मभूमि है परम पूज्य श्री राम की। रामायण है पुण्य कथा श्री राम। जवळजवळ 84 वर्षांनी रावणाच्या या मायावी शक्तीमुळे प्रभूंचे काहीच लागेना. रावणाचा संहार होणार तो कसा असे प्रश्न पडत होते. आणि अर्थातच रावणाचे बंधू विभीषण प्रभूंना म्हणतात, प्रभू, ब्रह्माजीच्या वरदाने रावणाच्या बेंबीत अमृत आहे. प्रथम आपण अग्निशस्त्राचा वापर करा आणि नाभीतील अमृत फेकून टाका, तरच रावणाचा अंत हा होईल. सांगितल्याप्रमाणे रामाने रावणाच्या बेंबीचा वेढ घेतला आणि रावण रावण आणि रावण झाला पडला.
असा हा महाकाल भक्त गणपती दोन राम राम राम.